आईला अण्णा, किती रस्ता खराब आहे, लोकांचं किती नुकसान आहे बघा.
अरे, लोकांचं जरी नुकसान असलं का नाही, कित्येक लोकांचे घर चलते त्याच्यावर, माहिती आहे का?
कसं काय?
ज्यानं हे खराब रस्ता बांधलाय, आ त्या कॉन्ट्रॅक्टरनं भ्रष्टाचार केला म्हणून खराब रस्ता बांधला, त्याचं घर चलतंय.
हा. हा.
ज्या कॉन्ट्रॅक्टरला ज्या नेत्यानं टेंडर दिलंय त्याला टक्केवारी भेटती. खड्डे झाल्यामुळं गाड्या आदून आदून त्याचे स्पेअर पार्ट खराब होते, त्याच्यामुळं गॅरेज चलतेत, ऑटोमोबाईल मधले पार्ट विकल्या जातेत.
हा. खरंय.
आणि आदळून आदळून कमराचे मणके ढिले होत्या, डॉक्टरची दवाखाने चलतेत. अजून ह्याच्यावर कित्येक गाड्या आदळून पंक्चर होत्यात, पंक्चरवाल्याचं घर चलतंय. त्याच्यामुळे हे खड्डे लय फायदेशीर आहे, उगा नाही. आणि खड्डे असल्यामुळे गाडी पळवीत नाहीत आणि रोडवर ऍक्सिडेंट होत नाहीत. एवढे बहुगुणी खड्डे आहेत.
आईला अण्णा, लयच फायदा आहे याच्यानं.
मग.
जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.